अज्ञान नाही हे सिद्ध केल्यानंतर तत्सापेक्ष जे ज्ञान आहे तेही आपोआपच संपलं. म्हणून त्याच्याकरता जास्ती ओव्या वापरल्या नाहीत, फक्त एकोणीस ओव्यात सांगितलं. मागचं जवळजवळ नाही म्हटलं तरी मागच्या प्रकरणामध्ये जवळजवळ पावणे तीनशेच्या वर ओव्या होत्या अज्ञान खंडनाकरता, आणि इथे ज्ञानखंडन फक्त एकोणीस ओव्या. कारण एवढंच समजून सांगायचं होतं की अज्ञान नाही एकदा ठरल्यानंतर तत्सापेक्ष ज्ञान सुद्धा तिचं असू शकत नाही. कारण प्रत्येक शब्द दुसऱ्या शब्दावर आधारित आहे. नाही हा आहेवर आधारित आहे, चांगला हा वाईटावर आधारित आहे, खरं हा खोट्यावर आधारित आहे. प्रत्येक शब्द एकमेकावर अवलंबून आहे. गोरा काळ्यावर अवलंबून आहे. म्हणजे प्रत्येक शब्द हे असे दोन शब्द आहेत. तसं अज्ञान ज्ञान कशावर शब्द अवलंबून आहे, तर हे अज्ञानी म्हणून हे ज्ञानी. तर अज्ञानाचंच खंडन झाल्यानंतर ज्ञानाचं काय राहिलं? ते म्हणले अज्ञानाचंच खंडन झाल्यानंतर तत्सापेक्ष जे वृत्ती ज्ञान आहे ते सुद्धा संपून गेलं. म्हणून जास्ती ओव्या वापरल्या नाहीत. तुम्हाला एवढं म्हणजे हे नीट समजून घ्या बरं का, हे नीट समजल्याशिवाय उपयोग नाही. तो म्हणाल ज्ञान कसं स-, म्हणून पहिल्यापासून तीन दिवस नाही अखंड चालू आहे गुणमय ज्ञान, वृत्ती ज्ञान आणि सत्ता ज्ञान. काय हां, तीन भाऊ आहेत, त्यांची तिघं मुलं आहेत, सगळे उभे आहेत. मग एक दुसरा आला, तुम्ही तिघं हो आम्ही चुलत भाऊ, हे आमचे समोर बसलेले वडील आहेत. अरे पण कोणचे कोणचे? हे माझे, तो म्हणतो हे माझे, हे माझे, तिघही वडीलच. माझं बोलणं कळलं का? पण प्रत्येकाचे वडील निराळे. जसं गुणमय ज्ञान निराळं, वृत्ती ज्ञान निराळं आणि सत्ता ज्ञान निराळं. तेव्हा सत्ता ज्ञानाचं खंडन असा अर्थ काढू नका. सत्ता मात्र ज्ञान आहे, त्याचं खंडनच कधी होऊ शकत नाही. पण हे आधारित जे ज्ञान आहे, ज्ञान अज्ञानावर आधारित आहे. एखादा मनुष्य अज्ञानी आहे म्हणून हा ज्ञानी ठरला, म्हणजे अर्थ काढला का? त्या ज्ञानाचं मूळ ज्ञान नाही, तर त्या ज्ञानाचं मूळ अज्ञान.
घरामध्ये एकच मुलगा आहे आणि तो अत्यंत हुशार आहे, तेव्हा जास्ती काही चर्चा होत नाही. पण दोन मुलं असल्यानंतर चर्चा होते. आमचा धाकटा ना जेमतेम पास होतो, थोरला विचारायचं काम नाही. माझं बोलणं कळलं का? हां, तसा काही ढ नाही तो, पण ठीक आहे, साठ पासष्ट, हा एकदम नव्वदच्या पुढे. ही जशी तुलना आहे त्यातली, तसं ज्ञान शब्द तिन्ही ठिकाणी आला, पण त्या ज्ञानाची भूमिका जर कळली नाही. आता एक लक्षात ठेवा, साठच्या पुढे गेल्यावर फर्स्ट क्लास मार्क कशी दिले जातात? फर्स्ट क्लास कुठून सुरू होतो? साठच्या पुढे. मग आता नुसतं सांगून मोकळं व्हा, फर्स्ट क्लास मिळाला, पण किती मिळाले? तर साठ मिळाला निळाला, पंच्याहत्तर आला तर first class with distinction. First class नुसता नाही तर विथ डिस्टिंक्शन. आणि नव्वद मिळाला तर त्याच्याबद्दल डिस्टिंक्शन विथ डिस्टिंक्शन. तसं अर्थ काय आहे? हे सगळे ज्ञानी आहेत. तसं गुणमय ज्ञान, वृत्ती ज्ञान आणि सत्ता ज्ञान. एवढा प्रपंच जो परमार्थामध्ये चाललेला आहे तो तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न आहे की तुम्हाला काहीही मिळायचं नाही, फक्त जे मिळून आहे त्याची ओळख पटवून घ्या. एवढाच ह्याच्यातला विषय आहे. आणि काय आहे, ते मिळून आहे, ते तुमच्याहून परिच्छिन्न करता येत नाही, म्हणून लवकर हाताला लागत नाही. माझं बोलणं कळलं का? ते इतकं अपरिच्छिन्न आहे की तुमच्यापासून ती वस्तू निराळी करता येत नाही. वस्तू निराळी का करता येत नाही? तर ती तुमच्याहून निराळी नाही म्हणून. तसं नीट लक्षात घ्या. तसं सत्ता मात्र ज्ञान जाणण्याकरता आयुष्याचे आयुष्य जन्म जन्मांतरापर्यंत का जातात? ज्ञानोबाराय जेव्हा म्हणतात जवळी आहे परी भेटेना, काय सांगतायत? जवळ आहे पण भेटत नाही. नित्य प्राप्त आहे, नित्य उपलब्ध आहे, पण नित्य प्राप्त आहे कळत नाही. म्हणून प्राप्त शब्दाची एक ओवी सांगतो. ऐसे प्राप्त पुरुष येथे नाहीत गा बहुत, हिंडताव ह्या जगात कदाचित एखादा देखीजे. प्राप्त परमात्म्याला अप्राप्त प्रतितीने भोगणारे सगळे आहेत, पण प्राप्त परमात्म्याला प्राप्त प्रतितीने भोगणारे असे प्राप्त विरळ आहेत.
काय सांगितलं? प्राप्त परमात्म्याला प्राप्त प्रतीतीने भोगणारे असे प्राप्त विरळ आहेत. म्हणून ऐसे प्राप्त पुरुष आहेत, संसारी नाहीत गा बहुत, हिंडता अवघ्या जगात, अवघ्या जगात कदाचित एखादा देखीजे. परमार्थिक सगळेच आहेत, देवाच्या मागे सगळेच लागलेत, पण देव ज्यांच्या मागे लागलाय असे विरळ आहेत. माझं बोलणं कळलं का? सगळे देवाच्या मागे आहेत, पण देव ज्यांच्या मागे लागलाय असे संत विरळा. ऐसा विरळा ज्ञानदेव. काय म्हणतायत? हा ज्ञानदेव, असे संत हे विरळे आहेत. म्हणून परमार्थाच्या विशिष्ट भूमिकेवर जाऊन अधिष्ठित झाल्यानंतर काही मिळवायचं नाही. एक खरोखर माझंही भाग्य आहे आणि तुमचंही भाग्य आहे की एवढा मोठा गहन ग्रंथ आपण चार पाच वर्ष ऐकतोय बरं का, आणि तुम्ही मंडळी आवडीने प्रेमाने येतात, हे खरंच कौतुक आहे. याचा अर्थ असा आहे की ज्ञानोबारायांना सुद्धा वाटतंय की सामान्य माणसांना सुद्धा असं कोणी म्हणू नये आम्ही अमृतानुभवाला हात लाय, आम्हाला कळत नाही. चांगले मोठे मोठे प्राध्यापक मंडळी सुद्धा ज्ञानेश्वरी हातात घ्यायला तयार नाहीत. कळलं का तुम्हाला? हा. आणि जो ज्ञानेश्वरी शिकवतो कॉलेजमध्ये तो तेवढ्यापुरती शिकवतो, आणि शेवटी साहित्याच्या मराठीच्या पेपरमध्ये जर ज्ञानेश्वरी असेल तर ती बारा मार्काची असते. तेव्हा शंभर मार्कामधून जर बारा मार्क नाही मिळाले तर काही हरकत नाही, नाही का? म्हणून ज्ञानेश्वरीचा अभ्यासच कुणी करत नाही, कारण ज्ञानेश्वरी हे ऑप्शन आहे, आन्सर this or दिस. मग तो ज्ञान तो म्हणला हे ऑप्शन कशाला पाहिजे, बघूच नाही, कारण शेवटी बारा मार्क. माझं बोलणं कळलं का? तसं नीट लक्षात घ्या, इथे मार्कच नाहीत. ज्ञानेश्वरी करता किंवा अमृतानुभवा करता कॅटेगरी नाही, सर्व कॅटेगरीच्या पलीकडे आहे. म्हणून शब्द काय वापरलाय, कुणाची लक्षणं? जीवन मुक्त. जीवनमुक्त म्हणजे जीवनातून मुक्त झाला म्हणजे मेला का? नाही, जीवन आहे पण कर्तेपणातून मुक्त झाला. माझं बोलणं कळलं का? जीवन आहे पण कर्तेपणातून मुक्त झाला. प्रत्येक कर्म, लहान सहान कर्मामध्ये सुद्धा असं वाटतं मी केलं.
लहान सहान कर्मामध्ये सुद्धा काय वाटतं, मी केलं आणि मी केलं म्हणून झालं, बरं का. इथे हाच मोठा गंमत गमतीदार प्रश्न आहे बरं का. इथे मी केलं नाही, त्यांनी माझ्याकडून करवून घेतलं, त्यांनी करून घेतलं म्हटलं की तुम्ही मुक्त झाला. माझं बोलणं कळलं का? हा घरी आला, घरी आला आणि बायको काही घरात नव्हती, ती माहेरी गेली होती. हा जो तापला जो तापला जो तापला जो तापला आला, ती आली, आल्या बरोबर जी फैर सुट गेली. बाप म्हणला का रागवतोस तिला, मला विचारून गेली होती. झालं का? कशाला एवढी बडबड करतोस? हा, तुला चार वेळा फोन करायचा प्रयत्न केला, फोन बंद करून ठेवतोस आणि रागवतोस पुन्हा तिला. मी दिली होती परवानगी. मुक्त म्हणजे कळलं का? जाऊन सुद्धा तिच्यावर काही नाही, कारण पाठवली मी, ती गेली नाही. तसं करणारा तो मी नाही. करणे का न करणे हे आघवे तोच जाणे, विश्व चळत असे येणे परमात्मेनी. म्हणून करता बाजूला सारला की तुम्ही जीवनमुक्त झाला. हा साधा सरळ सोपा अर्थ सांगतो. तुम्ही कपडे बदलले का, केस वाढवले का, मिशा वाढवल्या का, झोळी घेतली का, प्रश्न नाही आहे. सातशे राण्या असून राजा जनक विदेही म्हटला जात आला. विदेही राजा जनक, काय आश्चर्य आहे. विदेही राजा जनक, किती बायका? सातशे. आणि तुम्ही एक नसून सुद्धा मुक्त नाही. कळलं तुम्हाला? एखाद्याचं लग्न झालं नाही तरी तो म्हणाला अहो काय महाराज, काय बघा दोघाची भाषा बघा, अहो का हो घरी का निघाला? अहो म्हणला आमचं घरी कोण आहे, मलाच घरी जाऊन नीट करावं लागतं. दुसऱ्याला विचारलं तुम्ही का घरी निघाला? अहो म्हणला लवकर नाही गेलं तर बायको शंक करते. आलं का? दोघांचं तेच आहे. म्हणजे दोघंही अडकलेलेच आहेत ना. म्हणजे अडकले नाही असं म्हणू नका. तसं बायको नाही केला म्हणजे संसारातून मुक्त झाला नाही, नाही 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 नाही. तसं कर्तेपणामध्ये, कर्तेपणातून मुक्त व्हा म्हणजे जीवन मुक्त झाला. म्हणजे घडेल घडेल त्याच्यातून आनंद बघाल. जे जे घडेल म्हणून तुकाराम महाराज म्हणाले इतका अवघड नाही, अवघड आहे, सोपं नाही. काही ऐसी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा धुरतसे. काही ऐशी दशा, ही दशा माझ्या अंगावर केव्हा येईल? दशा म्हणजे अवस्था, दशा म्हणजे दशा नाही. काय हो त्याच्या संसाराची दशा झाली नाही. दशा म्हणजे ती भूमिका, ती अवस्था. तसं ही दशा केव्हा प्राप्त होईल? माझं बोलणं कळलं का? संसारातलं गमतीचं दृष्टांत देऊ का? मातृत्व केव्हा प्राप्त होईल? पती भेटल्याशिवाय नाही. तसं ही दशा केव्हा प्राप्त होईल? सद्गुरू भेटल्याशिवाय नाही. साधं सरळ गणित आहे याच्यातलं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज जे वर्णन करतायत ते सद्गुरू कृपेने वर्णन करतायत. म्हणून ज्ञानेश्वर म्हणे नाही, म्हणे निवृत्तीदास अवधारी जो जीव. निवृत्तीचा दास जो ज्ञानेश्वर आहे तो काय सांगतोय ते ऐका. आणि म्हणून या ठिकाणी अज्ञानाचा धांडोळा घेऊन एकदा ते नाही सिद्ध झालं, मग आता ज्ञानावर येऊन उभे राहिले. ज्ञान अज्ञान हे दोहीचे अभाव होऊन केवळ ज्ञान मात्र राहतं. काय शिल्लक राहतं तिथे? ज्ञान मात्र. शिल्लक काय राहिलं? ज्ञान मात्र, बस. केवळ आनंद, आनंद. जो घडेल चांगलं तरी आनंद, वाईट तरी आनंद. ती म्हणाली सोपं आहे का? अहो सोपं नाही म्हणून तर जीवनमुक्त म्हटलंय ना. काय सोपं नाही एवढं तरी ऐकून घ्या, ऐकायला काय हरकत आहे बरं का? लंडनला जाऊ नका, पण इथे बसून वर्णन तरी ऐका ना, कुठे बिघडलं. नाही तर आता स्लाइड शो आहे, टी व्ही चॅनलवर दाखवतातच प्रत्येक देशाची माहिती. आज ऑस्ट्रेलिया, तर उद्या इंग्लंड, तर उद्या इजिप्त, सगळे दाखवतात. जाऊ नका, निदान बघा तरी. तसं आपली प्रवचनं हे एकदम मुक्कामना पोचलेली नाही, स्लाइड शो आहे एवढं समजा. म्हणजे तिथे गेल्यानंतर चटकन म्हणाल हे मी बघितलंय बरं का फोटोमध्ये. काय म्हणजे अगदीच ती जागा अनोळखी राहणार नाही. म्हणजे अशी एक याच्या अज्ञानाच्या पलीकडे ज्ञान आणि ज्ञान अज्ञानाच्या पलीकडे सत्ता मात्र ज्ञान.
नमो my भाषा.